बहिणीने हक्कसोड पत्र लिहून दिल्यानंतर त्यांचे वारस पुन्हा हिस्सा मागू शकतात का? नमस्कार, कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या आवडीच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. एकत्र हिंदू कुटुंबाचे वाटप होत असताना बहिणीचे हिस्से रजिस्टर हक्क सोडपत्राने किंवा न्यायालयामधील केसमध्ये सोडलेले असतात. तसा न्यायालयाचा आदेश झालेला असतो. त्यावेळी कधीकधी बहिणीला रोख स्वरूपामध्ये रक्कमसुद्धा दिलेली असते, परंतु बहिणीच्या मृत्यूनंतर तिचे वारस पुन्हा हिस्सा मिळण्यासाठी दावा दाखल करतात. त्या दाव्यामध्ये त्यांना कोणताही हक्क व हिस्सा मिळू शकत नाही, कारण बहिणीला मिळालेली मिळकत ही ती स्त्री असल्यामुळे तिची एकटीची मिळकत होते व ती त्या मिळकतीची कोणत्याही प्रकारे विल्हेवाट लावू शकते, हक्क सोडू शकते. बहिणीने तिच्या हयातीमध्ये विल्हेवाट लावलेली असल्यामुळे तिच्या मृत्यूनंतर मिळकतच अस्तित्वात नसल्यामुळे वारसांना कोणताही हक्क मिळत नाही, त्यामुळे त्यांना हिस्सा मिळू शकत नाही. जर हक्क सोडपत्र करून घेताना रोख रक्कम देणार असाल तर रोख रक्कम दिल्याबाबतचा लेखी दस्त करून घ्या, तो भविष्यकाळात फायदेशीर ठरेल. व्हिडिओ आवडल्यास.